नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनशचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकाली तीन हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारणतर तीन हजार रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवखालेली साठ क्विंटल जसेच दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी अवकालेली सात हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल जसेच दर आहे तीन हजार सहाशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती सोलापूर या ठिकाणी अवकालेली आठ हजार चारशे एकोणऐंशी क्विंटल जशीलदारे चार हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल जाताही लाल कांदा